राष्ट्र रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रप्रथम हेच केंद्र सरकारचं विकासाचं मॉडेल असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा पुनरुच्चार. बेकायदेशीररित्या परदेशात राहणाऱ्या नागरिकांना मायदेशी परत पाठवण्याची प्रक्रिया नवीन नसून सामान्य असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं संसदेत निवेदन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी परीक्षा पे चर्चामधून विद्यार्थ्यांशी संवाद साधणार. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उद्या सकाळी पतधोरण आढावा समितीच्या बैठकीतले निर्णय जाहीर करणार. आणि इंग्लंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची विजयाकडे वाटचाल. राष्ट्रप्रथम हे आमच्या सरकारचं विकासाचं मॉडेल आहे. सबका साथ सबका विकास यावर यात भर दिल्याचा पुनरुच्चार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केला. राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. राष्ट्रपतींचं भाषण प्रेरक, प्रभावी आणि भविष्याची दिशा देणारं होतं. देशाचा विकास करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि देशातले युवक विकसित भारत घडवण्यासाठी झटत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं.
सबका साथ, सबका विकास, ये तो हम सबका दायित्व है और इसीलिए तो देश ने हम सबको यहाँ बैठने का अवसर दिया है. दो हज़ार चौदह के बाद देश दूसरी बार, तीसरी बार हमें सेवा करने का मॉडल बनाती है. कारण देश की जनता ने हमारे विकास के मॉडल को परखा है, समझा है और समर्थन दिया है.
राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या काळात जितक्या गरिबांचं सशक्तीकरण झालं तितकं यापूर्वी कधीही झालं नव्हतं. आमचं विकासाचं मॉडेल तुष्टीकरणावर नव्हे तर संतुष्टीकरणावर आधारित असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. केंद्र सरकार गरीब आणि वंचितांसह इतर घटकांसाठी केलेल्या विविध कामांची माहिती त्यांनी यावेळी दिली. देशातल्या साधनसंपत्तीचा योग्य वापर करण्याला सरकारचं प्राधान्य आहे. कौशल्य विकास, आर्थिक सर्वसमावेशन आणि औद्योगिक विकासावर सरकारचा भर आहे असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात मत्स्योत्पादन आणि निर्यात दुप्पट झाली, खेळण्यांची निर्यात तिप्पट वाढल्याचा उल्लेख त्यांनी केला. CONGRESS च्या राजकारणावर आणि CONGRESS सरकारच्या कार्यकाळावर त्यांनी सडकून टीका केली. CONGRESS नं केवळ एकाच कुटुंबाला प्राधान्य दिलं, त्यांनी संविधान निर्मात्यांच्या अपेक्षांकडे दुर्लक्ष केलं. सरकारच्या विरोधात बोललेले किंवा सरकारच्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही म्हणून CONGRESS नं अनेक कलाकारांवर निर्बंध लादल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नागरिकांना मायदेशी परत पाठवण्याची प्रक्रिया नवीन नसून ही सामान्य प्रक्रिया आहे. आपले नागरिक इतर देशात बेकायदेशीररित्या राहत असतील तर त्यांना परत आणणं हे आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये सामान्यपणे स्वीकारलेलं तत्व आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं. अमेरिकेने भारतीय नागरिकांची मायदेशी रवानगी केल्याप्रकरणी विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर जयशंकर यांनी आज राज्यसभेत आणि लोकसभेत निवेदन दिलं. मायदेशी पाठवण्यात येणाऱ्या लोकांना चुकीची वागणूक दिली जाणार नाही यासाठी अमेरिकी प्रशासनाच्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलं.
कायदेशीर स्थलांतराला प्रोत्साहन देणं आणि बेकायदेशीर स्थलांतराला विरोध करणं हे सार्वजनिक हिताचं आहे, असंही जयशंकर म्हणाले. दोन हजार नऊमध्ये इतर देशातून सातशे चौतीस भारतीयांना माघारी पाठवण्यात आलं. गेल्या वर्षी तीनशे अडुसष्ट जणांनी जणांची मायदेशी रवानगी झाली होती, असंही ते म्हणाले. अमेरिकेने भारतीय नागरिकांना ज्या प्रकारे मायदेशी पाठवलं त्यामुळे देशवासियांच्या भावना दुखावल्या आहेत, असं द्रमुकचे खासदार तिरुची सिवा म्हणाले. परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचं निवेदन हे देशाच्या नागरिकांच्या बाजूचं नसून अमेरिकेच्या नागरिकांना परत पाठवण्याच्या धोरणाच्या बाजूचं वाटलं, असं तृणमूल CONGRESS चे खासदार साकेत गोखले म्हणाले. तर अशा बेकायदेशीर स्थलांतराला मदत करणाऱ्या बेकायदेशीर संस्थांवर कारवाई करण्याचा विचार सरकारचा विचार आहे का, असा प्रश्न माकपचे खासदार जॉन ब्रिटास यांनी विचारला. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात देशभरात पंचवीस कोटींहून अधिक रोजगार निर्मिती झाल्याची माहिती राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत आज एका लेखी उत्तरात दिली. उत्पादन क्षेत्रात सात कोटींहून अधिक जणांना रोजगार मिळाला असून सेवा क्षेत्रात हीच संख्या सतरा कोटी इतकी आहे, असंही त्या यावेळी म्हणाल्या. विकसित भारताचं पंचप्राण ध्येय साध्य करण्यासाठी महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देणं गरजेचं असून या क्षेत्रात शतावरी ही वनस्पती महत्त्वाची भूमिका बजावेल, असं प्रतिपादन आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज केलं. शतावरी उत्तम आरोग्यासाठी या देशव्यापी मोहिमेला आज जाधव यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सोमवारी म्हणजेच दहा फेब्रुवारीला संवाद साधणार आहेत. परीक्षेच्या ताणाचं व्यवस्थापन विद्यार्थ्यांना करता यावं या दृष्टीने प्रधानमंत्री या कार्यक्रमातून मार्गदर्शन करतात. नवी दिल्लीच्या भारत मंडपममध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले प्रत्येकी छत्तीस विद्यार्थी प्रत्यक्ष सहभागी होणार आहेत. यंदा या कार्यक्रमाचे एकूण आठ भाग होणार असून उर्वरित भागात विविध क्षेत्रातल्या महत्त्वाच्या व्यक्ती त्यांचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगणार आहेत. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार असून विधेयकाचा मसुदा उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर होण्याची शक्यता असल्याचं केंद्रीय अर्थसचिव तुहिन कांत पांडे यांनी सांगितलं. नवी दिल्लीत एका व्यापारी संघटनेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. नवीन विधेयकात धोरणात्मक बदल फारसे नाहीत, मात्र लांबलचक वाक्य आणि क्लिष्ट रचना टाळून सर्वांना समजेल अशी सोपी भाषा वापरली आहे, असं ते म्हणाले. हे विधेयक मंजूर झाल्यावर एकोणीसशे एकसष्टच्या प्राप्तिकर कायद्याची जागा घेईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा उद्या सकाळी दहा वाजता पतधोरण समितीच्या बैठकीतले निर्णय जाहीर करतील. मंगळवारपासून पतधोरण आढावा समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. रिझर्व्ह बँकेनं फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर रेपो दरात कोणताही बदल केला नसून सध्या तो सहा पूर्णांक पाच दशांश टक्के इतका आहे. सुमारे पाच वर्षांनंतर रिझर्व्ह बँक उद्या व्याजदर कपात करेल, असा अंदाज अर्थतज्ञांनी व्यक्त केला आहे.
मध्य प्रदेशमध्ये शिवपुरी जिल्ह्यातल्या बेहता गावात आज भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान कोसळलं. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट असून भारतीय हवाई दलानं या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. नायजेरियाच्या वायव्येकडच्या भागातल्या एका शाळेत काल लागलेल्या आगीत सतरा विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. जामफारा राज्यातल्या कौरा नमोदा जिल्ह्यात ही दुर्घटना घडली. त्यावेळी शाळेत शंभर विद्यार्थी उपस्थित होते, अशी माहिती नायजेरियाच्या आपत्कालीन प्रतिसाद संस्थेनं दिली. अमेरिकेत लॉस एंजेलिस काउंटीला उद्ध्वस्त करणाऱ्या अलीकडच्या दोन मोठ्या वणव्यांमध्ये अंदाजे एकशे चौसष्ट अब्ज डॉलर्स किमतीच्या मालमत्तेचं आणि भांडवली नुकसान झाल्याचा अंदाज आहे. लॉस एंजेलिस इथल्या कॅलिफोर्निया विद्यापीठानं नुकताच याबाबतचा अहवाल प्रसिद्ध केला. अमेरिकेच्या टपाल सेवेने ती चीन आणि हाँगकाँग या दोन्ही देशांची टपाल सेवा निलंबित करण्याचा निर्णय मागे घेतला आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर लादलेल्या शुल्कानंतर ही सेवा निलंबित झाली होती. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA पदकतालिकेत पुन्हा तिसऱ्या स्थानावर आला असून MAHARASHTRA कडे सर्वाधिक अठ्ठ्याऐंशी पदकं आहेत. त्यात एकोणीस सुवर्ण, छत्तीस रौप्य आणि तेहतीस कांस्य पदकांचा समावेश आहे. तिरंदाजीच्या रिकर्व्ह प्रकारात आज MAHARASHTRA च्या शुकमणी बाबरेकर आणि गाथा खडके यांनी मिश्र गटातलं विजेतेपद पटकावलं, तर MAHARASHTRA च्या महिला तिरंदाजाच्या पथकाने सामूहिक रिकर्व्ह प्रकारात बाजी मारली आहे. या पथकात गाथा खडके, वैष्णवी पवार, शर्वरी शेंडे आणि मुक्ता मोदगी यांचा समावेश आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट संघटनेच्या मैदानावर आज दुपारी सुरू झालेल्या या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि सत्तेचाळीस षटकं चार चेंडूत सर्व गडी गमावून दोनशे अठ्ठेचाळीस धावा केल्या. भारतातर्फे हर्षित राणा आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केले. रवींद्र जडेजानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे बळींचा टप्पा गाठला. विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना भारताची सुरुवात खराब झाली. संघाच्या एकोणीस धावा झाल्या असताना यशस्वी जयस्वाल सतरा धावांवर तर पाठोपाठ रोहित शर्मा दोन धावा काढून बाद झाला. श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेल यांनी अर्धशतक केलं. सध्या गिल एक्याऐंशी धावांवर खेळतो आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या चौतीस षटकात चार बाद दोनशे बावीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रप्रथम हेच केंद्र सरकारचं विकासाचं मॉडेल असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा पुनरुच्चार. बेकायदेशीररित्या परदेशात राहणाऱ्या नागरिकांना मायदेशी परत पाठवण्याची प्रक्रिया नवीन नसून सामान्य असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं संसदेत निवेदन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी परीक्षा पे चर्चामधून विद्यार्थ्यांशी संवाद साधणार. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उद्या सकाळी पतधोरण आढावा समितीच्या बैठकीतले निर्णय जाहीर करणार. आणि इंग्लंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची विजयाकडे वाटचाल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.